नमस्कार, न्यूज नाईन्टीन नेशनमध्ये मी रवींद्र रामराजे आपलं स्वागत करतो. शहादा तालुक्यातील देऊर व कमखेडा येथे सन एकोणावीसशे एकोणसाठ सालापासून ग्रुप ग्रामपंचायत स्थापन करण्यात आली असून संबंधित ग्रुप ग्रामपंचायतीमध्ये कोणतेही वादविवाद होणार नाहीत याची काळजी घेत सरपंच खुला प्रवर्गासाठी राखीव करण्यात येत असे. परंतु या ग्रामपंचायत निवडणुकीत देऊर कमखेडा गावात जनतेतून लोकनियुक्त सरपंचची निवडणूक होणार असून आरक्षणाची सोडत जिल्हाधिकारी कार्यालय येथे चिठ्ठी टाकून करण्यात आली आहे. या सोडतमध्ये ओबीसी प्रवर्गासाठी सरपंचपद राखीव करण्यात आले आहे, परंतु येथील नागरिकांना ते मान्य नसून गावकरी या ओबीसी प्रवर्गाचा सरपंच आरक्षणाला तीव्र विरोध करत आहेत. देऊर कमखेडा ग्रुप ग्रामपंचायतीला सत्तर वर्ष झाले असून आजपर्यंत एकही आदिवासी समाजाचा सरपंच झालेला नाही. त्या अनुषंगाने या ग्रामपंचायत निवडणुकीत लोकसंख्येनुसार एस टी आरक्षण करावे, अन्यथा सर्वसाधारण प्रवर्गासाठी सरपंचपद राखीव करण्यात यावे अशी मागणी भारत आदिवासी संविधान सेनेकडून करण्यात आली आहे. न्यूज नाईन्टीन नेशनसाठी ब्युरो रिपोर्ट, शहादा.
अ, प्रांत साहेब यांच्यामार्फत जे देऊर कमखेडा गाव येथील सत्तर वर्षे झाले, परंतु अजूनपर्यंत तर आदिवासी सरपंच झालेला नाही आणि जे आरक्षण सोडलेले माननीय निवडणूक आयोगाने ते ओबीसी आरक्षणाला सोडलेले, कुठंतरी या गावात आदिवासी समाज बांधवांसोबत अन्याय होत आहे. कारण एका बाजूला शासन म्हणतो आदिवासींना सर्व सवलती द्या, परंतु जे आम्हाला आम्हाला पण कुठेतरी आमच्या समाजातील लोकांनी पुढे प्रतिनिधित्व करायला पाहिजे, ते कुठेतरी करायला भेटू नये या हिशोबाने या वेळेस ओबीसी समाजाला आरक्षण सोडले तर हे अ, आरक्षण रद्द करण्यात यावे असं समस्त गावकरी बांधवांनी इथं तक्रार घेऊन आले. कारण तुम्ही लोकसंख्येवरती आरक्षण काढा हेच आम सगळ्यांची मागणी आहे. जनरल नाही तरी चालेल, परंतु कुठल्याही एका समाजावरती अन्याय नाही व्हायला पाहिजे, कारण प्रत्येकाला अधिकार दिलेले आहे संविधानाने. हीच गावकऱ्यांची मागणी आहे. आणि आम्हाला शासनाला एकच विनंती आहे की कोणासोबत तुम्ही अ, राजकारण करू नका, सगळ्या समाजाला एकत्र घ्या आणि ए- एकत्र तुम्ही न्याय द्या, कारण तरी पण आदिवासी समाजाला कुठं न्याय भेटत नाही. तर या संदर्भात आम्ही अ, आता माननीय प्रांत साहेब यांना दिलेले आहे, या आरक्षण रद्द करा आणि लोकसंख्येवरती तुम्ही ग्रामपंचायतीचे अ, आरक्षण सोडा, हीच आमची मागणी आहे. नाहीतर आम्ही समस्त गावकरी व आमच्या संघटनेमार्फत तीव्र आंदोलन करू, यांनी शासनाने दखल घ्यावी. जोहार, जय आदिवासी.